रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषद हद्दीत वाढत्या अतिक्रमण विरोधात शहरातील जागृत पत्रकार शिवाजी जाधव यांनी कोकण विभागाच्या आयुक्तांकडे विभागीय चौकशी आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. खोपोली प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षपणामुळे शहरातील विविध भागात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढत असून नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणे आणि फुटपाथ व्यापून अनधिकृत बांधकामे उभी राहत आहेत. प्रशासनाकडे तक्रारी करूनही कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप पत्रकार शिवाजी जाधव यांनी केला असून खोपोली नगर परिषदेतील नागरिकांच्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. प्रशासनाविरोधात नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी शिवाजी जाधव यांनी जिल्हाधिकारी रायगड आणि तहसीलदार खालापूर यांनाही निवेदन पाठवले आहे. अतिक्रमण विरोधी कारवाई तातडीने न झाल्यास व्यापक आंदोलन छेडण्याचा इशाराही पत्रकार शिवाजी जाधव यांनी दिला आहे. शिवाजी जाधव यांनी खोपोली शहरातील मुख्य बाजारपेठेमधील फुटपाथवर व्यापाऱ्यांनी अतिक्रमण, खोपोली भाजी मार्केट रोडवर फळ विक्रेत्यांनी रस्त्यावर केलेले अतिक्रमण, समाज मंदिर रोडच्या आजूबाजूला वाढते अतिक्रमण, खोपोली बसस्टँडपासून ते खोपोली शिळफाट्यापर्यंत जाण्याच्या मुंबई पुणे महामार्गालगत दोन्ही बाजूंना वाढते अतिक्रमण, खोपोली शिळफाटा परिसरामध्ये उमरजी पटेल नगरपासून ते इंदिरा गांधी चौकापर्यंत परप्रांतीयांनी केलेले मोठ्या प्रमाणातील अतिक्रमण, तसेच खोपोली शिळफाट्यापासून हाळगावपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला झालेले वाढते अतिक्रमण, खोपोली रेल्वे स्थानकाजवळ जाणाऱ्या रस्त्यावरील वाढते अतिक्रमण, खोपोली पंत पाटणकर चौकातील रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण झालेल्या टपऱ्या इत्यादी ठिकाणी पत्रकार शिवाजी जाधव यांनी अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.